फक्त 30,000 पगारात महिनाभर खर्च कसा सांभाळायचा, जाणून घ्या स्मार्ट फॉर्म्युला. सध्याच्या काळात महागाईने सामान्य माणसाचे बजेट कोलमडले आहे. अनेकांना त्यांच्या मासिक पगारात घर खर्च भागवण्याचे देखील कठीण जात आहे. महिन्याअखेर खिशात पैसे उरत नाहीत आणि त्यामुळे मानसिक तणाव वाढतो. अशा परिस्थितीत खर्चाच्या नियोजनासोबतच शहाणपणाने गुंतवणूक करणे अत्यावश्यक ठरते. मासिक उत्पन्न कमी असेल तरी योग्य पद्धतीने अर्थसंकल्प आखल्यास आणि शिस्तबद्ध गुंतवणूक केल्यास आर्थिक संकटावर मात करता येते. मासिक पगार 30,000 रुपये असताना प्रत्येक पैशाचा विचारपूर्वक वापर करणे गरजेचे असते. त्यासाठी सर्वप्रथम आपले गरजेचे आणि ऐच्छिक खर्च वेगळे करणे आवश्यक आहे. साधारणपणे आपल्या उत्पन्नाच्या 50% रक्कम आवश्यक गरजांसाठी राखून ठेवावी. यामध्ये घरभाडे, वीज, पाणी बिल, किराणा, आरोग्य सेवा आणि प्रवास खर्च यांचा समावेश होतो. उर्वरित रकमेतून गुंतवणूक, आपत्कालीन निधी, विमा आणि काही वैयक्तिक गरजांसाठी निधी ठेवावा. मूलभूत गरजांपाठोपाठ दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गुंतवणूक. पगार जरी मर्यादित असला तरी त्यातून दरमहा थोडीशी रक्कम गुंतवल्यास भविष्यात आर्थिक स्थैर्य प्राप्त होऊ शकते. मासिक उत्पन्नाच्या किमान 20% भाग गुंतवणुकीसाठी ठेवणे फायदेशीर ठरते. यासाठी म्युच्युअल फंडातील SIP, bank FD किंवा पोस्ट ऑफिस योजनांचा वापर करता येतो. ही गुंतवणूक कालांतराने भांडवली वृद्धी साधते आणि अचानक उद्भवणाऱ्या गरजांमध्ये उपयुक्त ठरते. आकस्मिक आरोग्य समस्या, अपघात किंवा नोकरी जाण्याची शक्यता लक्षात घेता आपत्कालीन निधी ठेवणे अत्यावश्यक आहे. मासिक उत्पन्नातून किमान 1000 रुपये बाजूला ठेवून 6 ते 12 महिन्यांचा खर्च उचलू शकणारा फंड तयार करावा. त्याचप्रमाणे आरोग्य विमा व जीवन विम्यामध्ये देखील गुंतवणूक करून भविष्यातील अनिश्चिततेपासून संरक्षण मिळवता येते. अल्प गुंतवणुकीतही चांगले विमा पॉलिसी पर्याय उपलब्ध आहेत. जर तुमच्याकडे आधीपासूनच कर्जाचे हप्ते, EMI असतील तर त्यांचं नियोजन अगदी काटेकोरपणे करणं गरजेचं आहे. दरमहा उत्पन्नाचा 10%पेक्षा अधिक भाग EMI मध्ये जाऊ नये याची काळजी घ्या. इतर खर्च जसे की शिक्षण, मोबाईल, इंटरनेट, मनोरंजन, कपडे इत्यादींसाठी उरलेल्या रकमेचा समतोल वापर करा. अनावश्यक खर्च टाळल्यास बचतीला चालना मिळते. थोड्या उत्पन्नातही स्थैर्य निर्माण करता येते हे लक्षात घ्या. गरजांवर आधारित खर्च, नियोजित गुंतवणूक आणि आपत्कालीन निधीची तयारी हे आर्थिक आराखड्याचे तीन महत्त्वाचे आधारस्तंभ आहेत. कमीत कमी उत्पन्नातून कमाल आर्थिक सुरक्षा मिळवायची असेल तर खर्चाच्या प्रत्येक भागावर नियंत्रण ठेवून, दूरदृष्टी ठेवून गुंतवणूक करणे अत्यावश्यक आहे.